कोरवली येथे आमदार राजू खरे यांची दमदार एंट्री. डॉक्टर अमोल पाटील कोरवली ग्रामपंचायतीच्या वतीने कार्यसम्राट आमदार राजू खरे यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. कोरवली ग्रामपंचायत पासून भीमनगर येथे आमदार राजू खरेंची रॉयल एंट्री. कोरवली भीमनगरमधील महिलांकडून आमदार राजू खरे यांचे औक्षण करण्यात आले. 25-15 ग्रामविकास कार्यक्रमांतर्गत मोहोळचे आमदार राजू खरे यांच्या विशेष प्रयत्नातून कोरवली समाज मंदिरासाठी 10 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. भीमनगरमधील समाज मंदिराचे भूमिपूजन आमदार राजाभाऊ खरे, डॉक्टर अमोल पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार राजाभाऊ खरे यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे यांनी समाजाला केले आवाहन.
20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि 23 नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. मोहोळ मतदारसंघातील मायबाप जनतेनं दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं. आम जनता रस्त्यावरती उतरली आणि तब्बल 31,000 मतांनी बाबासाहेबांच्या लेकराला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. आणि म्हणून त्यावेळी दिलेला शब्द होता, ज्या वेळेला अमोल पाटील सरपंच यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं, यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं, दुष्काळाची दाहकता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये जाणवत होती. त्यावेळेला विक्रम तीर्थे सहित सर्व सहकारी, आपण बी सर असाल, माझ्याकडे एक मागणी घेऊन आला, आम्हाला काहीच नको, पण एक 100 खर्चात बोर पाडून द्या.
आपल्या भीमनगरमधील मालवण जनता पाण्यासाठी टाहो फोडते आणि डॉक्टर साहेब त्या अवस्थेमध्ये या भीमनगरला ताबडतोब एक बोरवेलचं मशीन पाठवून दिलं आणि बोरवेलचं मशीन पाठवल्यानंतर नीतीचा खेळ वेगळा होता. ताबडतोब पाणी लागलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मोटर टाकली, एक पाण्याची टाकी बसवली आणि माझ्या भीमनगरमधील तमाम जनतेची तहान भागवण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राजू खरे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलं. त्यावेळी डॉक्टर साहेब समाजाने मला आश्वस्त केलं होतं की उन्हाळ्यामध्ये थंडीमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत यांचे अत्यंत हाल होत आहेत आणि सुंदर पद्धतीचं सुंदर असं समाजासाठी जर सभागृह तुम्ही दिलं तर किमान 50 ते 100 ते 200 लोक हे ते त्या सभागृहामध्ये पावसाचा निवारा घेऊ शकतील, एखाद्या गरीबाचं लग्न करू शकतील, एखादा जलदान विधीचा कार्यक्रम करू शकतील, समाज उपयोगी कुठलाही कार्यक्रम करू शकतील. अशा पद्धतीचा एक सभागृह साहेब तुम्ही आम्हाला द्यावं. अमर पाटील आपण आमदार नव्हतो, परंतु सामाजिक बांधिलकी जपणारा एक कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेला मी जाहीर केलं की या भीमनगरमध्ये सुंदर असं एक सभागृह बांधायचं आणि ते सभागृह निवडणुकीच्या अगोदर मी मंजूर केलं. कदाचित नीतीला असं वाटलं असावं, भाऊने दिलेल्या सभागृहाचा भूमिपूजन समारंभ भाऊ आमदार झाल्यानंतरच व्हावा म्हणून कदाचित आज मला कोरवलीला यावं लागलं आणि एक सुसज्ज पद्धतीचं सभागृह या कोरवलीमध्ये डॉक्टर अमर पाटील आपल्याला विनंती करतो, सार्वजनिक बांधकाम खात्याचा कुठलाही ठेकेदार असू द्या, त्याची मुलीचा केली जाणार नाही. चांगल्या पद्धतीचं चांगलं दर्जेदार हे समाज भवन इथं बांधलं पाहिजे आणि लवकरच त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा झाला पाहिजे. अशा पद्धतीचं अभिवचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. निवडणुकीमध्ये आपल्या भीमनगरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं. तर प्रत्येक मतदान केलेल्या माझ्या मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज इथं कोरवलीमध्ये आलो. येणाऱ्या काळामध्ये भीमनगरचा चेहरा मोहरा बदलला जाईल, कोरवली गावाचा चेहरा मोहरा बदलला जाईल. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका आलेल्या आहेत. बांधवांना हात जोडून विनंती करतो, जी चूक विधानसभेच्या निवडणुकीत केली ती चूक तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये करू नका, हे सांगायसाठी आज कोरवलीमध्ये आलोय. आया बहिणी जर आपल्या सुरक्षित ठेवायच्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये अनगरकरांची सत्ता आपल्याला गाव पाण्यामधून उतरून लावावी लागेल. विधानसभेमध्ये 31,000 त्यांचा पराभव केला. आता राहिल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका, आणि या निवडणुका अत्यंत मोलाच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो की पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, राजन पाटला सहित त्याच्या बगल बच्चाला काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावं. बाबासाहेबांनी परिवर्तनासाठी आपल्या हातात एक चिन्ह दिलेलं आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये मतपेटीवर गेल्यानंतर असं बटन दाबा की पंचायत समितीचा सदस्य आपला विचाराचा आला पाहिजे, जिल्हा परिषदेचा सदस्य आपला विचाराचा आला पाहिजे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत, बाबासाहेबांच्या लेकराला महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही पाठवू शकला तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आपला कार्यकर्ता पंचायत समितीच्या सभागृहात गेला तर तो पंचायत समितीचा सभापती होईल. जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेला तर तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत मोलाची निवडणूक आहे. बाजू म्हणलो राहिला विषय भीमनगरचा, विक्रम तीर्थे सर्व सहकार्यांना आश्वस्त करतो, तुम्ही कामाची यादी घेऊन या. येत असताना अमोल पाटील आपले जीवाभावाचे मित्र आहेत, त्यांना बरोबर घ्या. येणाऱ्या काळामध्ये कोरवलीचा सहित भीमनगरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे स्वस्त बसणार नाही या पद्धतीचा अभिवादन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.